राज्य सरकार आता नवी योजना आणणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू करण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील आता राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत आणि लोकसभा निवडणुकीत बसलेल्या फटक्यामुळे आता सत्ताधारी महायुतीच्या राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपाने आतापासूनच जपून पाऊल टाकण्यास सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. राज्यातील तरुण आणि महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी हा निर्णय घेतला जाऊ शकतो. काय आहे लाडकी बहीण योजना, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मध्य प्रदेशच्या धर्तीवर आता राज्यात योजना राबवणार. महिलांना महिन्याला पंधराशे रुपये मिळणार. पावसाळी अधिवेशनात घोषणा होण्याची शक्यता. राज्य सरकार आता नवी योजना आणणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू करण्याची शक्यता आहे. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, आता महायुतीला आता विधानसभेचे वेध लागलेले आहेत. आता लोकसभेच्या निकालानंतर आपण पाहतोय की त्यांना कुठेतरी फटका बसलेला आहे. मात्र आता ही निवडणूक, आता येत्या काळात येणारी ही निवडणुकीचा फटका बसू नये यासाठी आता नवनवीन उपाययोजना करण्याचा प्रयत्न आता महायुतीकडून केला जातोय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. काय अधिकची माहिती?
नीलम, एकंदरीत पाहायचं झालं तर आता येत्या विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसलेली महायुतीने पाहायला मिळते. आता राज्यामध्ये महायुतीची सत्ता आहे आणि याचमुळे आता आता अर्थसंकल्प देखील सादर केला जाऊ शकतो आणि या अर्थसंकल्पामधून नेमकं महाराष्ट्राच्या जनतेला काय आवडणार आहे किंवा महाराष्ट्राच्या जनतेतल्या जे लोकसभा निवडणुकीत जे मतं जी महायुतीला कमी पडलेली आहेत ती आता वाढली कशी जाऊ शकतात यासाठी वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या याच अर्थसंकल्पामध्ये मांडण्याची शक्यता आणि त्यापैकीच एक म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांकडून याची घोषणा होऊ शकते. मध्य प्रदेशच्या धर्तीवरती म्हणजे मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ज्यावेळेस लाडकी बहना मुख्यमंत्री लाडकी बहना ही ज्यावेळेस योजना त्या ठिकाणी आणली होती त्यानंतर सर्व दावे फोल ठरवत भाजपने एक हाती सत्ता त्या ठिकाणी स्थापन केलेली पाहायला मिळाली आणि लोकसभेत देखील एकोणतीस पैकी एकोणतीस जागा ज्या आहेत त्या भाजपच्या पारड्यात गेलेल्या पाहायला मिळाल्या. त्यामुळे एकंदरीतच मध्य प्रदेशचं यश पाहता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील त्याचप्रमाणे महायुतीतल्या सर्वच नेत्यांनी आता महाराष्ट्रावरती लक्ष केंद्रित करत मध्य प्रदेशच्या धर्तीवरती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आणणार आहेत, आणण्यात असल्याची शक्यता जी आहे ती सूत्रांकडून वर्तवण्यात येत आहे. साधारणतः नव्वद ते पंच्याण्णव लाख महिलांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. तर राज्य शासनाच्या तिजोरीवरती पंधरा ते वीस कोटींचा अधिभार अधिभार जो आहे तो पडण्याची शक्यता आहे.
एकंदरीतच कुणाल, आपण पाहिलं तर कुठेतरी महिला वर्गाला, महिला मतदारांना या ठिकाणी आकर्षित करण्याचा प्रयत्न आहे.
त्यामुळे येत्या नक्कीच महिला मतदारांना आकर्षित केलं जाऊ शकतं, कारण महिला महिला शक्ती जी आहे ती मोठ्या प्रमाणात असलेली पाहायला मिळते आणि एक महिला नव्वद ते पंच्याण्णव लाख महिलांना या सगळ्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीमध्ये या महिलांचा जर या महिलांच्या या योजनेचं जर मतांमध्ये रूपांतर झालं तर नक्कीच या सगळ्याचा महायुतीला फायदा जो आहे तो होताना पाहायला मिळणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती ज्याप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये महायुतीला यश मिळालेलं आहे राष्ट्रीय लोकशाही आघाडीला, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे यश मिळावं यासाठी राज्य शासन जे आहे ते आता महिलांसाठी एक पाऊल पुढे येताना पाहायला मिळतंय.
नक्कीच नक्कीच
रक्षाबंधनच्या आधीच मुख्यमंत्र्यांकडून महिलांना ही भेट मिळतेय.
नक्कीच कुणाल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.